नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निवडणुका पार पडल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि खातेवाटप अद्याप देखील झालेले नव्हते. आता काल रात्री झालेल्या खातेवाटपामध्ये बऱ्याच जणांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि खातेवाटप अखेर जाहीर झालेले आहे. बऱ्याच दिवसापासून हे खातेवाटपाकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि आता खातेवाटपांची जाहीर झालेले आहे आणि तो खातेवाटप रात्री करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांचा समावेश कसा आहे त्याबद्दल पाहूयात. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना गृहमंत्री, एकनाथ शिंदे यांना नगर विकास मंत्री, अजित पवार यांना अर्थमंत्री व चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्री यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता पाहूयात समोरील मंत्री. अदिती तटकरे महिला व बाल कल्याण मंत्री, त्याचनंतर गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री अशाच मंत्र्यांचा समावेश आहे. त्याचनंतर आता पाहूयात हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री, गणेश नाईक वनमंत्री व दादा भुसे पाटील शालेय शिक्षण मंत्री, तसेच संजय राठोड माती व पाणी परीक्षण मंत्री, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा मंत्री, तसेच इतरही मंत्र्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल मंत्री, पंकजा मुंडे पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री, अतुल सावे ओबीसी विकास मंत्री, अशोक उईके आदिवासी विकास मंत्री, तसेच इतरही मंत्र्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पुढील मंत्री पाहूयात. त्यामध्ये शंभूराजे देसाई पर्यटन खाण मंत्री, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान मंत्री, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री, शिवराजे भोसले सार्वजनिक विकास बांधकाम मंत्री अशा मंत्र्यांचा समावेश. त्याचनंतर माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज, त्याचनंतर नरहरी झिरवळ अन्न औषध प्रशासन मंत्री, संजय सावकारे वस्त्र उद्योग मंत्री, इतरही मंत्र्यांचा समावेश. त्यामध्ये संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री, प्रताप सरनाईक वाहतूक मंत्री, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन, मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री. त्याचनंतर आता समोर नितेश राणे मत्स्य व बंदरे, आकाश फुंडकर कामगार मंत्री, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्याचनंतर प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य मंत्री. आता राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार. आशिष जयस्वाल अर्थ व नियोजन मंत्री राज्यमंत्री, माधुरी मिसाळ वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री, त्याचबरोबर पंकज भोईर गृह निर्माण मंत्री ती राज्यमंत्री आहेत. त्याचनंतर आता पुढील जे काही आहेत त्यांचा समावेश पाहूयात. त्यामध्ये राज्यमंत्र्यांचा समावेश पुढील प्रमाणे मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री, इंद्रनील नाईक उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री, त्याचनंतर योगेश कदम अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवरती येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.